अहिल्यानगरमध्ये सावित्री ज्योती महोत्सवानिमित्त पारंपरिक नववधूंच्या वेशभूषात रंगलाय टॅलेंट ब्युटी शो.
सावित्री ज्योती महोत्सवामध्ये रंगला ब्युटी टॅलेंट शो. पारंपरिक नववधूंच्या वेशभूषेमध्ये युवतींचा रॅम्प वॉक, महिलांना मेकअपचे प्रात्यक्षिक. अहिल्यानगर शहरामध्ये सुरू असलेल्या सावित्री ज्योती महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या ब्युटी टॅलेंट शोनं उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या शोमध्ये युवतींनी नृत्य, रॅम्प वॉकसह विविध कलागुणांचे प्रभावी सादरीकरण केले. विशेषतः पारंपरिक नववधूंच्या विविध वेशभूषेमध्ये सजलेल्या युवतींनी रॅम्प वॉक करत उपस्थितांची मनं जिंकली. सावेडी येथील गुलमोहर रोडवरील कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये पार पडलेल्या या ब्युटी टॅलेंट शोमध्ये जिल्ह्यातील मेकअप आर्टिस्ट, महिला तसंच युवतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नेहरू युवा केंद्र आणि जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय युवा सप्ताहाचं औचित्य साधून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या माध्यमातून युवतीमधील सुप्त कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्याबरोबरच त्यांना व्यावसायिक संधी उपलब्ध करून देण्याचा उद्देश आयोजकांनी स्पष्ट केला आहे. ब्युटी टॅलेंट शोचं उद्घाटन मंगलाताई भुजबळ, सौंदर्यतज्ज्ञ विद्याताई सोनावणे आणि वैद्य नरेंद्र विसपुते यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी मेकअप आर्टिस्ट विद्याताई सोनवणे यांनी अद्ययावत मेकअप तंत्रज्ञान, सौंदर्य प्रसाधनांचा योग्य वापर तसंच बदलत्या फॅशननुसार मेकअप कसा करावा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. उपस्थित महिला आणि युवतींना प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे मेकअपचे विविध बारकावे समजावून सांगण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट गायत्री गुंड, दीपाली उदमले, हेमलता कांबळे, रजनी ताठे, प्रियंका नगरकर, ॲडव्होकेट आरती शिंदे, ॲडव्होकेट मनीषा भिंगारदिवे आदी मान्यवरांसह बचत गटातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या ब्युटी टॅलेंट शोमध्ये सहभागी मेकअप आर्टिस्टांनी आपल्या मॉडेल्सना विविध पारंपरिक वेशभूषेमध्ये सजवलेलं होतं. युवतींनी रॅम्प वॉक करत नृत्य आणि आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाद्वारे आपल्या कलागुणांचं दर्शन घडवलं. पाहुण्यांचं स्वागत संमेलनाचे संयोजक ॲडव्होकेट महेश शिंदे यांनी केले. स्पर्धेचे परीक्षण सौंदर्य तज्ज्ञ विद्याताई सोनवणे यांनी केलं. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट ब्युटिशियन म्हणून प्रथम क्रमांक ज्योती खांदवे, द्वितीय सोनाली पगारे, तृतीय दीपा सरोदे यांनी पटकावला. उत्तेजनार्थ रेणुका गाडे आणि सारिका कोकाटे यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली.
आज आपण पाहत आहोत की सावित्री ज्योती महोत्सव 2026 या कार्यक्रमाचं कालच या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि या महोत्सवाचा हा दुसरा दिवस आहे. खरं पाहायला गेलं तर अत्यंत कसोटीचा हा क्षण आहे असं म्हणावं लागेल, कारण सातत्यानं गेल्या 10 वर्षापासून, 10 वर्ष.
गेल्या 10 वर्षापासून या सावित्री ज्योती महोत्सवाचं ॲडव्होकेट महेश शिंदे आणि त्यांची सर्व जी काही टीम आहे, ही टीम इथे ह्याच ठिकाणी दरवर्षी 3 दिवसांच्या महोत्सवाचं इथे आयोजन करतात. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन ते करतात आणि नियोजन करून ग्रामीण भागातील ज्या काही महिला बचत गट आहेत त्या महिला बचत गटांच्या व्यवसायाला कुठेतरी बाजारपेठ उपलब्ध व्हावी आणि त्या बाजारपेठ उपलब्ध होऊन त्या महिला बचत गटांना कुठेतरी आर्थिक उत्पन्न मिळावे, हा अतिशय चांगला उद्देश त्यांचा या बचत गटांच्या महोत्सवामधून आहे आणि त्या महोत्सवाला प्रत्येक वर्षी त्यांना चांगल्या पद्धतीचं यश येथे मिळत आहे. सातत्याने हा उपक्रम राबवून ते अनेक बचत गटांना एक प्रकारे बळ देत आहेत. 10 वर्ष हा कार्यक्रम राबवणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये, परंतु त्या कार्यक्रमांमध्ये कितीही त्रास हो, मानसिक ताण हो, आर्थिक परिस्थिती कमी असो जास्त असो, परंतु सर्व गोष्टींवर मात करून ते सातत्याने हे कार्यक्रम राबवत असल्यामुळे सर्वप्रथम मी ह्या सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन करते आणि यापुढील काळातही त्यांना असंच बळ मिळो आणि ग्रामीण भागातील जे काही बचत गट आहेत, शहरी भागातील जे काही महिलांचे बचत गट आहेत, त्या महिला बचत गटांच्या आत्मविश्वासाला, त्यांनी निर्माण केलेल्या बाजारपेठेला आणि त्यांच्या विविध वस्तूंना, कलावस्तूंना प्रोत्साहन मिळो ह्याच मी त्यांना शुभेच्छा देते. त्याच पद्धतीनं आज इथे जे काही दुसऱ्या दिवसाच्या जे काही 4 वाजताचं राष्ट्रीय युवा सप्ताहानिमित्त ब्युटी टॅलेंट शो व सेमिनार हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर ह्या कार्यक्रमासाठी जे ब्युटिशियन इथे उपस्थित आहेत आणि विविध आरोग्य सल्लागार वगैरे उपस्थित आहेत, त्या सर्वांचंही मी इथे आभार मानते, अभिनंदन करते, कारण वेळात वेळ काढून ही मंडळी इथे आलेली आहेत. इथे उपस्थित असलेल्या ज्या काही ब्युटिशियन आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी असेल, त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी असेल, ते इथे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे मी जास्त काही वेळ घेत नाही आणि इथे ह्या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते.
अहिल्यानगर महानगरपालिका मेरा युवा भारत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय ahmednagar आयोजित सावित्री ज्योती महोत्सव दशक पूर्ती सोहळा राष्ट्रीय युवा सप्ताह याचं जे आयोजन सक्सेसफुली केलेलं आहे, या सर्व टीमचं वायझर न्यूट्री केअर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी तसं डॉक्टर नरेंद्र विस्पुते यांच्या टीमकडनं हार्दिक शुभेच्छा. महेश सर तसेच संभाजीगिरी, गणेश जगताप, किशोर सर हे आज माझ्यासोबत कंटिन्यू काम करत आहे. मी हेल्थमध्ये नाडी वैद्य म्हणून माझं नाशिकमध्ये सगळ्यात मोठं काम चालतं. इथं 3 दिवसापासून हेल्थ चेकअपचा कॅम्प ठेवला होता. तो कॅम्प करत असताना 2-3 गोष्ट प्रामुख्याने जाणवले. इथं 90 ते 60%च्या याच्यामध्ये PCODचे सगळ्यात जास्त क्लायंट आहेत, लेडीज. करोनाला विसरलो आपण, आपल्याला विसर भोळापणा खूप जास्त आहे.
करोना आपल्या आयुष्यात आला, आपले कितीतरी जीवाभावाचे लोकांना घेऊन गेला. प्रत्येकाची 140 करोड लोकांची स्टोरी आहे. त्याच्यानंतर आपण त्याला let go केलं. करोना आल्यानंतर प्रत्येक घरामध्ये एक आयुर्वेदिक डॉक्टर तयार झाला. कोण म्हणे हे खा, कोणी ते खा, ते खा. तो गेल्यानंतर ॲज it is तसंच आयुष्य ठेवायचं आहे ना. कल का कल देखेंगे, आज का आज देखेंगे. अरे तो तर चांगला फुलता होता, तो तर गेला, मग आपण व्यायाम करून काय फायदा, आपण एक्सरसाइज करून काय फायदा. आपण अशा निगेटिव्ह गोष्टी करतो. आणि आपल्या जवळचा व्यक्ती जेव्हा अचानक ICUमध्ये भरती होतो तेव्हा आपल्याला कळतं की आपण काही असे कार्यक्रम सिरियसली ऐकायला पाहिजे होते. मी माझ्या आयुष्यामध्ये 5000पेक्षा जास्त व्याख्यान दिलेले आहेत, या गोष्टी मी करत असतो. प्रामुख्याने हे जाणवतं की लोक सिरियसली अजूनही नाही आहेत. हेल्थ नसेल तर तुम्हाला वेल्थचा काहीच उपयोग नाही आहे. असे करोडो लोक पडले की ते करोडोची प्रॉपर्टी इथं खाली ठेवून वर गेलेले आहेत. इथं जे ब्युटिशियन्स आलेले आहेत ब्युटी पार्लर क्षेत्रामध्ये आज ते नाव कमवतात, ते they are seriously त्यांच्या फील्डमध्ये किती सिरियसली मला माहीत नाही, पण ब्युटी क्षेत्रामध्ये असताना किंवा या क्षेत्रामध्ये असताना आपल्याला माहीत पाहिजे की आपण वेलनेस इंडस्ट्रीमध्ये काम करतो. मॅडम, वेलनेस इंडस्ट्री म्हणजे काय, तर तुमच्याकडे क्लायंट येतात आहे ना, ते सजेस्ट you, ते तुमचे सजेशन मागतात ते की मॅडम मला रिंकल येऊ नये, माझा पिगमेंटेशन येऊ नये, माझं फिटनेस हाऊससाठी मला तुमच्याकडनं काय गायडन्स लागणार आहे. तर ॲक्च्युली आता हा प्रॉब्लेम झालेला आहे की फक्त आपण मेकअप करतोय, कारण माझ्यासोबत 5000 प्लस जास्त ब्युटिशियनला मी ट्रेन करतोय. आपण फक्त मेकअप करतोय, रिंकलवर काम करतोय, पण ॲक्च्युली तिच्या सिस्टीममध्ये न्यूट्रिशनचंच कमीतता असतील तर नॅचरली तो जो इफेक्ट पाहिजे होता ना तो आपल्याला इफेक्ट देता येत नाही आहे. तर आता ब्युटिशियननी ना जवळपास असं पण ट्रेनिंग घ्यायला पाहिजे की ॲक्च्युली हेल्थच्या रिलेटेड तुम्ही या गोष्टी करा. वेलनेस म्हणजे काय आणि सिकनेस म्हणजे काय हे 2 मिनिटात मी सांगतो, कारण मला वेळ कमी.
News today 24, Ahilyanagar.